आपण पाहत आहात Arvachin Maharashtra news.
Giants group of Nashik आणि जायंट्स ग्रुप ऑफ अमृतधाम नाशिक या नूतन ग्रुपचा शपथविधी आणि पदग्रहण समारंभ नंदनथाळी सभागृह, नाशिक येथे संपन्न झाला. या प्रसंगी फेड दोन अ चे अध्यक्ष किरण शेवाळे, स्पेशल कमिटी मेंबर बाबुराव बगाडे, माजी फेड अध्यक्ष D L Jadhav, Anup Joshi, coordinator Madhukar Barse, fed secretary Jyoti Sonawane, unit director Surekha Chavan, fed officer Chandrakant Sonar, Shriram Sonawane, Anita Shewale, Kaushik Harsora तसेच प्रमुख अतिथी आकाश छाजेड आदी उपस्थित होते. सन दोन हजार पंचवीससाठी नूतन अध्यक्ष गौरव सोनार आणि निलेश येवले यांनी शपथ घेतली. या प्रसंगी जायंट्स ग्रुप ऑफ नाशिकच्या वतीनं प्रदीर्घ काळापासून जायंट्स चळवळीतील सक्रिय सहभाग आणि कार्य याबद्दल किरण शेवाळे, बाबुराव बगाडे, डी एल जाधव, अनुप जोशी यांना सन दोन हजार चोवीस अध्यक्ष मधुकर बारसे यांनी सन्मानित केले.
नमस्कार, जय जायंट. जायंट ग्रुप ऑफ नाशिकच्या वतीने आज या ठिकाणी पदग्रहण समारंभ व या ठिकाणी उपस्थित अ, सर्व मान्यवर, आमचे आदरणीय बागाडे साहेब, आदरणीय डी एल जाधव, आमचे आदरणीय माजी फेडरेशन अध्यक्ष सर्व अनुपकुमार जोशी आज या ठिकाणी उपस्थित आहे. त्यांच्या उपस्थितीमध्ये आज हा पदग्रहण समारंभ या ठिकाणी पार पडलेला आहे आणि या कामी आम्ही विशेष या तीन लोकांचं या ठिकाणी विशेष सन्मान या ठिकाणी करणार आहोत. श्रीयुत अ, बाबुरावजी बगाडे, डी एल जाधव आणि आमचे अनुपकुमार जोशी यांनी प्रदीर्घ काळ या नाशिक शहरामध्ये गेल्या तीस वर्षापासून हा जो जॉईंट ग्रुप आहे हा त्या ठिकाणी निर्माण करून, केवळ निर्माण नाही केला तर आजपर्यंत त्याची संपूर्ण कार्यवाही आणि वेगवेगळ्या उपक्रमाच्या माध्यमातून, मग राष्ट्रीय उपक्रम असो, शैक्षणिक उपक्रम असो, विधायक उपक्रम असो, सामाजिक अ, बेस असो, अशा विविध क्षेत्रामध्ये यांनी फार मोठं कार्य आमच्याकडनं करून घेतलेलं आहे. मी मागच्या वर्षी त्यांच्याच अ, मार्गदर्शनाखाली हे जे अध्यक्षपदाची धुरा सांभाळलेली आहे. गेल्या पाच सहा वेळा मला या ठिकाणी नाशिक ग्रुपचा अध्यक्ष होण्याचा एक अ, हे मिळाली संधी मिळालेली आहे आणि या संधीचं मी मनापासून सोनं केलेलं आहे. आज या ठिकाणी फार मोठा कार्यक्रम यांच्याच मार्गदर्शनाखाली संपन्न होत आहे. इथेच थांबतो. जय जायंट, जय महाराष्ट्र.
जायंट्स इंटरनॅशनलची स्थापना स्वर्गीय नाना चुडासामा यांनी एकोणीसशे बहात्तर साली केलेली. त्रेपन्न वर्ष झालेले आहेत. त्यांच्या मृत्यूनंतर त्यांची सुकन्या आदरणीय सायनाजी एन सी मॅडम यां यांनी विश्व अध्यक्षाचा पदाचा कार्यभार स्वीकारलेला आहे. दोन हजार पंचवीसचं फेडरेशन दोनचं कार्यक्षेत्र पंधरा जिल्हे व एकशे साठ तालुके असून त्या त्याचा त्या फेडरेशनचा मी यावर्षी किरण सीताराम शेवाळे अध्यक्षपद म्हणून मला नियुक्त केलेलं आहे. जायंट्सचं सा समाजकार्य हे सामाजिक आणि जास्तीत जास्त.
जायंट इंटरनॅशनल या सेवाभावी संस्थेच्या वतीने समाजात गरजू व व्यक्ती व शैक्षणिक व क्रीडा या प विषयावरती स समाजामध्ये प्रो प्रोजेक्ट राबवले जातात. जायंट ग्रुप ऑफ नाशिकच्या वतीने या ठिकाणी नवीन ग्रुप एक देण्यात आलेला आहे. अमृतधाम पंचवटी या ठिकाणी जायंट ग्रुप ऑफ अमृतधाम याची नवीन स्थापना झालेली आहे. या शपथविधी व शपथग्रहण सोहळ्याच्या वेळी उपस्थित सर्व जायंट सदस्य उपस्थित होते. तसेच जायंट्स पदाधिकारी, जायंट फेडरेशनचे अध्यक्ष किरणजी शेवाळे व आमचे सहकारी बाकी सर्व उपस्थित होते. त्याचप्रमाणे युनिट डायरेक्टर सुरेखा चव्हाण यांनी या नवीन नवीन सदस्य, नव नवीन अध्यक्ष यांना शपथ पद शपथ दिली व समाजसेवा करण्याचा उद्देश त्यांच्यासमोर निर्माण केलेला आहे.
जायंट्स ग्रुप ऑफ नाशिकचा शपथविधी आणि पदग्रहण समारंभ नांदूर नाका येथील आज नंदन थाळी येथे येथील हॉलमध्ये संपन्न झाला. या प्रसंगी फेडरेशनचे अध्यक्ष श्री किरणजी शेवाळे तसेच स्पेशल कमिटी मेंबर श्री बाबूरावजी बगाडे, फेडरेशनचे माजी अध्यक्ष डी एल जाधव तसेच फेडरेशनचे माजी अध्यक्ष अनुपकुमार जोशी व गतवर्षीचे अध्यक्ष मधुकरजी बारसे हे या प्रसंगी उपस्थित होते. त्याचबरोबर येणाऱ्या या वर्षाच्या दोन हजार पंचवीससाठी गौरव सोनार, श्री गौरव सोनार यांची जायंट्स ग्रुप ऑफ नाशिकच्या अध्यक्षपदी निवड करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर त्यांचे कार्यकारिणी आणि पदाधिकारी यांचाही याच्यामध्ये आज शपथविधी संपन्न झाला. त्याचबरोबर जायंट्स ग्रुप ऑफ नाशिकने या नाशिकमध्ये जायंट्स ग्रुप ऑफ अमृतधाम हा एक नूतन ग्रुप ची स्थापना केलेली आहे आणि त्याचासुद्धा शपथविधी याच्यामध्ये आज संपन्न झालेला आहे. त्याचे जे अध्यक्ष आहेत जायंट्स ग्रुप ऑफ अमृतधामचे श्री निलेश ये येवले हे त्याचे अध्यक्ष आहेत व त्यांचेसुद्धा पदाधिकारी व संपूर्ण सदस्यांचा शपथविधी आज संपन्न झालेला आहे. या प्रसंगी फेडरेशनचे सेक्रेटरी ज्योती सोनवणे तसेच फेडरेशनचे आमचे कॉर्डिनेटर बा बा मधुकर बारसे, चंद्रकांत सोनार तसेच कौशिक हरसोरा हे या प्रसंगी उपस्थित होते.
मी सुरेखा उदय चव्हाण, नाशिक विभागाची माझ्याकडे युनिट डायरेक्टरचं पद आहे. माझ्या अंडर तीन ग्रुप आहेत, आकांक्षा सहेली, अमृतधाम आणि नाशिक ग्रुप. आमचा होम ग्रुप नाशिक आहे. आत्तापर्यंत नाशिकमध्ये जायंट्स वेलफेअर फाउंडेशनने उच्च प्रतीचे प्रोजेक्ट आणि कार्य केलेले आहे. नाशिकमधून आम्हाला आनंद होतो सांगायला की बाबूरावजी बगाडे हे बिनविरोध स्पेशल कमिटी मेंबर म्हणून ह्यावर्षी निवडून आलेत. त्यांचं मी प्रथम अभिनंदन करते. आमचे फेडरेशन अध्यक्ष श्री शेवाळे सर, सचिव ज्योती सोनवणे ह्या आज इथे उपस्थित आहे. आज आम्ही एका नवीन ग्रुपचं पदग्रहण करत आहोत, अमृतधाम म्हणून. नाशिक ग्रुप आणि अमृतधाम ह्या दोघंही ग्रुपचं आज पदग्रहण आहे. सर्व मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम संपन्न करत आहोत. Anupkumar Joshi, D L Jadhav, Barse sir, Harsora sir हे सर्व या कार्यक्रमाला उपस्थित आहेत. त्याचसोबत बाहेरून आलेले सर्व पदाधिकारी, प्रमुख पाहुणे यांचं मी स्वागत करते.
रोशन हिरे, Arvachin Maharashtra, Nashik.